गाईज, आता मम्मी कशी आपल्याला पंधरा मिनिटात सगळं जेवण करून दाखवणार आहे, तर चला बघूया. आणि तुम्ही एंडपर्यंत बनून जावा हा ब्लॉगमध्ये, तरच तुम्हाला माहिती पडेल मम्मी जिंकली का हारली. ओके ओके गाईज, आज माझ्या मम्मीला अचानकच ऑर्डर आली आहे, त्यामुळे आज मम्मीची गडबड कशी चालली आहे मी आज तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर मग शेवटपर्यंत बनून राहा. ओके, हां चला. आता सुरुवातीला मम्मीने कुकर लावलेला आहे, ॲज you can see. आणि या साईडला मटकीची उसळ टाकली आहे शिजायला, बघू शकता तुम्ही. आणि आता मम्मी इथं पीठ मळते. हा मम्मी, आजचा मेन्यू काय काय आहे, काय काय देणार आहे डब्याला?
आमटी भात, मटकीची भाजी, चपाती आणि शेवयाची खीर. आणि जमलंच तर दुसरी एखादी काहीतरी भाजी करते.
सुकी भाजी ना?
हां, फ्लावर बटाट्याची भाजी करणार आहे.
<laughs>
आता माझं भात लावून झालेलं आहे, मटकीची उसळ पण होते. आता बघूया कसं कसं होते. आपलं पंधरा मिनिटाचं चॅलेंज आहे.
तीन शिट्या झालेल्या आहेत, मटकीची उसळ झालेली आहे. आता मम्मी इथं आता इथं शेवयाची खीर आणि या साईडला चपात्या फटाफट करून घेत आहे मम्मी.
तुम्हाला मी दाखवते शेवयाची खीर कशी झटकेपट बनवायची ती.
हा, आणि मम्मीच्या पद्धतीने बनवायची, म्हणजे तुम्ही पण लवकर अशी बनवू शकता. असं माझी मम्मी घेत आहे खीर बनवायला. तर पहिलं तिने पीठ टाकलेलं आहे,
पटापट पटापट माझ्यासमोर चॅलेंज आहे आता. शेवया तुपात मस्तपैकी भाजून घ्यायच्या. शेवया अशी बाजूला करून आहे ना, थोडेसे काजू बदामाचे काप आहे
ते भाजून घ्यायचे है ना मम्मा,
ते भाजून घ्यायचे.
असं भाजून घ्यायचे.
हो, भाजून घ्यायचे.
<laughs> आई ग, मला चटका लागला ना म्हणून.
आता दूध टाकून घेतलं आणि त्याच्यात चवीनुसार साखर.
साखर गोड होण्यासाठी. हा मस्त ना.
आता थोडंसं दूध टाकलेलं आहे, एक कपभर दूध टाकले. आता थोडंसं त्याच्यात पाणी टाकते,
हे बघा काजू बदाम बघत कसे दिसत आहेत तिथे बघा.
थोडंसं पाणी टाकते
कसे दिसत आहेत बघा काजू बदाम इथं.
आणि तोपर्यंत आपली बारीक गॅसवर शेवयाची खीर होऊन जाईल. आता मी मसुराची आमटी करत आहे. मसुराची डाळ आहे, त्याच्यात एक कांदा आणि एक टमॅटो कापून टाकते आणि लाल तिखट टाकणार आहे आणि तोपर्यंत माझ्या चपात्या करून घेणार.
आता माझी मम्मी चपात्या बनवायला घेत आहे. तर
शेवयाची खीर तयार झाली. इथं चपातीसाठी तवा ठेवलेला आहे. आता चपात्या पटापट पटापट करते. <clears throat> अशी गोल गरगरीत चपाती पटाकन करायची
आणि अशी टाकून द्यायची याच्या तव्यावर.
तव्यावर, नाही तर खाली टाकशी.
हा ते हाय ना हो मैत्रिणींनो, ला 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 ला
असे पटापट चपात्या लाटून घ्यायच्या.
घ्यायच्या. मम्मीची स्पीड टेन एक्स आहे, च्या वरती आहे म्हणजे. बघा
तेल तापलं आहे, आता त्याच्यात
इथं आपली चपाती पण झाली बघा.
अशा पटापट चपात्या व्हायला पाहिजे. तवा पण नाही व्यवस्थित तापलाय. एकदा तवा तापला ना की पटापट चपात्या होऊन जातील.
ची आमटी झालेली आहे. मम्मी आता नळात
आमटीला अजून फोडणी द्यायची राणी.
फोडणी द्यायची आहे. दॅट्स
मस्त आंबट आंबट कोकम टाकलेला आहे. या साईडला फ्लावरचे लॉलीपॉप करणार आहे, म्हणून फ्लावर गरम पाण्यात गरम करायला ठेवलेलं आहे. तेल तापलं का?
तेल तापलेलं आहे.
असे.
आता बघा कसे फुगून आले मस्तपैकी. मैत्रिणींनो तुम्ही पण सांभाळून करा, चटका लागतो हा व्हिडिओ शूट करता.
हो, तू शूट करते ना म्हणून तुला चटका लागतो, मी बनवते म्हणून मला नाही लागत.
हो हो सो फनी. बनवून कशी तर किती मस्त झालेत बघा हे तळून.
अगं हे रेडीमेड असतात, बाजारचे आहेत.
<laughs> मी जोक करते. <laughs>
पटापट पटापट आपलं करून घ्यायचं आणि टिफिन भरायला घ्यायची आता.
होय, पहिले केवढूशे होते, आता बघ केवढे झाले. <laughs> हा.
कढई भरून हाऊसफुल झाली तुझी कढई.
<laughs>
असाच आमचा हसी मजाक करतानाचा ब्लॉग असतो मैत्रिणींनो. आमचे ब्लॉग आवर्जून बघा आणि थोडे थोडे लाईक पण करत जा, म्हणजे आम्हाला समजेल तरी कोण कोण आमचे ब्लॉग बघतंय आणि आम्हाला लाईक करतंय.
आता माझी मम्मी दाल तडक्याची तयारी करते तयारी करते. हा हा हा.
मोहरी, लसूण, मिरची,
बघा कसं तडका झाला.
कोथिंबीर आणि हळद. मस्त झणझणीत असा
आता
तडका तयार झाला आपला.
हम्म, हम्म,
आता हा
हम्म. हम्म. बघा, आईयो.
आमटी आपली तयार झाली.
त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर.
कोथिंबीर. आपण आता लॉलीपॉप करत आहोत, व्हेज लॉलीपॉप. त्यासाठी शेजवान चटणी, आपल्या दुकानावर जी शेजवान चटणी असते ना त्याच्यात मॅरिनेट करायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडासा मैदा, थोडा कॉर्न. आता थोडासा कॉर्न टाकलाय आणि आता मस्तपैकी मीठ, चवीनुसार मीठ टाकून ह्याला फ्राय करायचं.
इथं माझी मम्मी घाईघाईत हे करते आणि हे आमची मांजरं आम- आम्हाला परेशान करते. बघू काय सांगू आता. मच्छीसाठी ते बघा माझी गेली तिथं.
असे मस्तपैकी तळून घ्यायचे कुरकुरीत होईपर्यंत आपले व्हेज लॉलीपॉप कसे दिसतायत?
आता दिसतायत कुठं फ्राय होत आहेत मम्मी, ते फ्राय झाल्यावर दिसतील ना.
हा मग बघ, ठीक आहे, मी फ्राय झाल्यावर तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो.
आणि
आणि आणि ह्या पायलला आहे ना खूप घाई लागली आहे खायची.
आता माझी मम्मी पॅकिंग करत आहे.
झाला आपला टिफिन तयार. डाळ, खीर भरत आहे, खीर,
आता इथं मम्मी उसळ
मटकीची उसळ, भात वेगळ्या डब्यात देते.
हा असा सेट केला मम्मीने. आता सगळ्यात वरच्या डब्यात <laughs> सगळ्यात वरच्या डब्यात हा भात भरायचा आहे, जो आता बनवला मम्मीने. कमाल आहे.
ह्याच्यात आता राईस देते.
हे अशी मम्मी फायनली मम्मीचं झालेलं आहे. हे बघा, दोन डब्बे पॅक केले आहेत.
चपात्या
आता चपात्या पॅक करतायत माझे पप्पा.
भात भात याच्यात केलेला आहे.
हो, हे बघा खाली, हे बघा चपात्या पॅक करतायत.
सहा ना?
एका ह्याच्यात किती आहेत पप्पा?
तीन तीन
तीन तीन.
सहा एकदम बांधा ना.
सात म्हणले.
हां, हे लॉलीपॉप आहेत, हे पॅक करा आणि त्यांना टिफिन पिशवीत टाकून द्या.
Veg lollipop.
Packing बघा कशी करते. अशीच पॅकिंग केली जाते. It means.
तुमचा फीडबॅक द्या हा आम्हाला.
हा, चालतंय.